गौराईचं नैवेद्याचं, गौराईचं आणि गणपतीचं नैवेद्याचं ताट.
सून बसली कशी, पती गेला समजायला. आमच्या इकडं सीताफळीच्या पानाचे विडे मांडतात, त्याच्यावरती काकडी ठेवतात आणि ते विडे मांडते आता मी. ते आता विडे पुजायचे काकडीत. दोन दोन पाणी ठेवायचे आणि काकडीचे चकते ठेवायचे त्याच्यावर. ते आता एका गौरीचे आणि माझे विडे, हे आमच्या दुसऱ्या गौरीचे आणि सुनबाईचे आमच्या.
आपण काय घेतलंस? नको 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 नको, मला दे, मला दे. शाने शाने बाय, मला दे. तुझा मोबाईल घे, मोबाईल घे तुझा. तिथं वर नको काय.
हे ना, हे आमच्या ह्या गौरीचे विडे आहेत, विडे आहेत ह्या गौरीचे विडे आणि हे माझे विडे आहेत आणि हे आमच्या ह्या दुसऱ्या गौरीचे विडे आणि हे सुनबाईचे विडे आहेत. आणि आता त्यावरती हा अक्षदा टाकते. अगोदर हळदी कुंकू लावायचं असतं. हळदी कुंकू.
काकाचे पुढे पडते की काय हो?
अक्षदा वाहते अशा.
खाली पड.
ही शेव आहे, हे ह्याचा चिवडा आहे, लक्ष्मीनारायण चिवडा, चकली आणि हे हे आहे कसले पोर आणि हे बाकरवडी आहे, शंकरपाळ्या खाली आहे. फुलोरा ना पहिला काल घातलेला आहे, आता हे दुसरा आणलाय ताजा, तो घालते.
आमच्या इकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. विडे मांडले जातात. थोड्या वेळाने पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. हे बघ, ही डाळ शिजवली आणि आता त्याचं पुरण करायचं. त्यात जरा गरम पाणी टाकायचं, उकळी आणायची, येळवणी काढायचं आणि मग हे करायचं. पाणी गरम टाकायचं. ते पाणी गरम करून वाटायचं त्यात. ते गरम पाणी झालं की त्यामध्ये वाटायचं आणि येळवणी काढून घ्यायचं. मग त्याची आमटी बनवायची येळवणीची, मग पुरण बनवायचं.
ही पुरणपोळ्याची तयारी चालू आहे आता. पाणी गरम झालं आता, ते आता या डाळीमध्ये ओतलं मम्मीने. आता हे किती वेळ शिजवायचं?
थांबा. बघ, उकळी आणल्यानंतर मग त्याचं येळवणी काढून घ्यायचं.
म्हणजे उकळी येईपर्यंत शिजवायचं.
हां, उकळी आली की मग ते येळवणी सगळं काढून घ्यायचं. आपल्याला पाहिजे तेवढं येळवणी काढून घ्यायचं.
येळवणीला काय बोलतात? येळवणी म्हणजे काय?
हे डाळीला पाणी, आता डाळीचं पाणी जरा होतं ना, डाळ शिजवतो ना, त्याचं पाणी.
सुटतं. हा, त्याचं डाळीचं पाणी.
हां, हां, येळवणी डाळ शिजते ना, ते पाणी काढून घ्यायचं आणि त्याची आमटी बनवायची.
अच्छा, त्याला येळवणी बोलतात. हम्म.
आणि डाळ असते त्याचं आता पुरण करायचं.
अच्छा.
त्यात वेलची पावडर टाकायची, जरा गूळ टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि मग पुरण बनवायचं. मीठ टाकलं, पाणी टाकले, तेल टाकले, थोडीशी हळद टाकायची. पुरणाची कणिक मळते जरा, पुरण पोळ्या करायला कणिक मळते, कणिक चाळते जरा.
ही पुरणाची कणिक झाली आता. थोड्या वेळानं पोळ्या करू आपण. ही चपातीला आमच्या जरा पोळ्या कोण खात नाही त्यांना कणिक मळली चपाती बनवायसाठी. आणि पुरणाची कणिक. आता हे झालं. आता हे जर येळवणी हे असलं सगळं पाणी हे काढून घ्यायचं, गाळून.
चण्याची डाळ आहे, तर चण्याच्या डाळीचं सगळं पाणी आता काढून घ्यायचं आणि ते आमटीला वापरायचं.
हां, काढून घ्यायचं.
याची आमटी मस्त छान लागते.
ही डाळ शिजली बघा अशी चांगली.
येळवण्याची आमटी बोलतात ह्याला. तुमच्या इथे काय बोलतात ते सांगा.
ह्याची आमटी छान लागते. आता लसूण खोबरं
नुसतं पाणी पाणीच असते, पण त्याची चव एवढी मस्त लागते ना, वाट्या वाट्या माणसं पितात पोळीसोबत. कब्बू काका आला ना? कब्बू काकाला इथे धान्य टाकले, ते खातायत तांदूळ. आणि सिद्धू इथे बघते कब्बू काकाला, बघते ना कब्बू काका कसे आले. कब्बू काका
येळवणी असं गाळून घ्यायचं, म्हणजे डाळ पडत नाही.
पाणी काढून घ्यायचं. इथे अशी गाळणी ठेवले, त्या गाळणीमध्ये डाळीचं पाणी ओतायचं.
पाणी काढून
हे पाणी भरलं असं साईडला काढून ठेवायचं. आता दुसरा टोप घ्यायचा, त्या दुसऱ्या टोपात ओतायचं. तुमच्याकडे मोठा टोप असेल तर एकदाच तुम्ही एका मोठ्या टोपात काढून घेऊ शकता.
नितळ पाणी तसं
हे दोन भांडी पाणी निघाले.
पाणी निघालं आता.
आता याची आमटी करायची. सगळ्याचीच आमटी करणार,
हां, सगळ्यांची आमटी बनवायची.
सगळ्या पाण्याची आमटी बनवणार.
आपल्याला आपली माणसं आहे त्याप्रमाणे पुरण्यासारखी आमटी बनवायची. काढायचं येळवणी
पुरण, पोळ्यांमध्ये जे पुरण असतं सारण, त्याची तयारी चालली. आता ही चण्याच्या डाळीमध्ये इथे मम्मी किसलेला गूळ टाकते.
गूळ टाक.
किती टाकायचा?
साधारण 1.5 वाटी आहे गूळ.
ही डाळ आमटीमध्ये वाटून टाकायची.
हां हां, गूळ टाकणार नाही यामध्ये, नुसती डाळ काढून घेतली. आता ती वाटायची आणि आमटीमध्ये टाकायची, मिक्स करायची.
त्याने घट्टपणा येतो का आमटीला?
घट्ट, हां, घट्ट पाणी.
ही कसली पावडर आहे?
हे वेलची, सुंठ, जायफळ ह्याची पावडर आहे आणि ती आता ती एक चमचाभर टाकते मी ह्यामध्ये. आणि हे असं पाणी सुटतं, मग पाणी आटेपर्यंत असं जरा वरचेवर सारखं हलवून घ्यायचं, म्हणजे मग नंतर घट्टपणा येतो त्याला. हे गुळाचं पाणी होतं ना आता.
हे पुरण काय बारीक करायचं त्याला.
हे आता हे करून हां हां Yelvanachi aamti बनवतो आपण. आता ही चटणी काढून घेते अगोदर. हे 2 चमचे चटणी काढली, हे 3 चमचे चटणी.
2 ते 3 चमचे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. ही येळवण्याच्या आमटीची तयारी चालली.
हे
सॉरी, धना पावडर आहे 1 चमचा. हे लाल तिखट,
हे लाल तिखट आहे.
ती मगाशी पहिली होती ती घरगुती चटणी, हे लाल तिखट, थोडी हळद,
हळद, हे पंचफोरण मसाला आहे आमचा बनवलेला, तो टाकला. आणि
पंचकोरण मसाला. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर त्यामध्ये सांगितले ते कसा बनवतात ते.
मसाला आहे
हा गरम मसाला.
आपल्याला पाहिजे असं, कमी पाहिजे असं कमी तेल टाकायचं. ते आमटीला जरा थोडं जास्तच लागतं ते, म्हणजे छान लागतं. मसाला
साधारण 3 ते 4 चमचे तेल टाकले ते.
खोबरं आलं आहे. आणि आता
लसूण खोबरं आणि आलं लसणाची पेस्ट आहे ना ती, लसूण खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता
हां आलं लसणाची पेस्ट आहे, ही कोथिंबीर, कढीपत्ता. आणि आता आपण
आणि हे आपण सगळे घेतलेले मसाले, हे सगळं आता ह्या आमटीमध्ये जाणार. आणि हे पाणी, मगाशी आपण चण्याच्या डाळीचं पाणी काढून घेतलेलं ना, ते पाणी, त्यामध्ये थोडी ती सुकी डाळ घेतलेली आहे, ती त्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे त्याला आमटीला घट्टपणा येतो.
आणि थोडा हिंग टाकलं ह्यामध्ये,
जिरं, मोहरी आणि थोडं हिंग आहे, हिंग पावडर आहे. यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली,
जिरं, मोहरी, हिंग टाकलाय.
हिंग टाकलं,
आता कढीपत्ता टाकते,
थोडा कढीपत्ता,
लसूण खोबरं टाकते, आलं
लसूण खोबरं आणि आलं लसणाची पेस्ट,
नाही, लसूण खोबरं.
लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट.
त्यामध्ये आता आपण सगळा मसाला टाकलेला, घरगुती चटणी, लाल तिखट, हिंग सगळं टाकलं ह्यामध्ये.
यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे.
मिरची,
आता हे चण्याच्या डाळीचं पाणी आपण यामध्ये ओतून घेऊया.
पाणी,
सगळं पाणी ओतून घेऊया. मीठ टाकायचं,
मीठ टाकलं, मीठ टाकलं
साधारण 1-1.5 चमचा मीठ टाकले.
1.5 चमचा. आता हे ह्यामध्ये डाळ टाकले ना जरा वाटून अशीच, त्याच्यामुळे आता घट्ट येतं हे शिजल्यानंतर थोडं. आणि मग नंतर शिजून झाल्यानंतर उतरायच्या अगोदर थोडी कोथिंबीर टाकायची.
घट्ट पण
पुरण नाही, ही कणिक आहे.
मैद्याची आणि गव्हाच्या पिठाची कणिक,
थोडासा मैदा टाकलाय, जास्त नाही आपलं फक्त.
थोडासा मैदा.
हां, आणि हे आपण हुंडा भरूया.
याला काय हुंडा भरणे बोलतात.
हां, पुरणाचा हुंडा.
म्हणजे ही सारण आहे, जे पुरणाचं सारण या कणकेच्या आतमध्ये भरायचं असतं, त्याला हुंडा भरणे बोलतात.
हे असं सारण आतमध्ये घालायचं.
कोथिंबीर टाकले हवा आमटीला कसा मस्त हे कट आलाय, तेल सुटलं.
कट आला ना,
आता ही आपली आमटी तयार झालेली आहे. ही प्यायला मस्तच लागते. ह्याला आमच्या इथे येळवण्याची आमटी बोलतात. तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा.
या आमटीचा वास छान येतो आणि भातावर छान लागते आमटी, पोळ्यावर.
भातावर आणि अशी प्यायला पण मस्त लागते आमटी. ते पुरणाचे गोळे बांधून झालेले आहेत सगळे. आता मम्मी ही आमटी एका साईडला ठेवून इथे पोळ्या भाजून घेईल.
गौराईचं नैवेद्याचं, गौराईचं आणि गणपतीचं नैवेद्याचं ताट तयार झालं. इथे पोळ्यांचा नैवेद्य असतो. पोळी, दूध आणि तूप, गुळवणी पण असते, पण आम्ही दूध आणि तूप खातो. आणि ही येळवण्याची आमटी,
पापड परत भजी.
भात, पापड, भजी आणि कोथिंबीर वडी. छान छान मस्त. आता आपण गौरीला हा नैवेद्य दाखवूया, गणपतीला. चला तर.
साकल्याचा जोडा देतो तुम्हाला, साकल्याचा जोडा नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासूरवाशीन रुसून बसली कैशी, रुसून बसली कैशी, पती गेला समजायला, चल ग राणी आपल्या घराला, राणी आपल्या घराला, लाल चाबूक देतो तुला, लाल चाबूक देतो तुला, लाल चाबूक नको मला. शिदोरे.
कान उघडणे.
हा, आणि पहिले काटवटीवर करायचे, आता काटवटी नाही, ते परातीवर.
नाही.
हा, पहिले काटवटीवरती कान उघडायचे.
कोकणातल्या बायकांचं
हा.
कोकणात बायकांचं तसं कोण पहिलं काटोटी वाजायचं, असं उघडायचं, खार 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 वाजायचं वाजताना. पराती वाजत नाही. पुन्हा खेळायला जायचं बायका कानगडून.
कळतच नाही.
सगळा फेरच असा भावाच्या दारात, बायकांचा पाटला दारात.
नाचते की आपण पण नाचायचो. नाचायला येत नाही.
आता कोण खेळायला बी नाही ते गाण्याला बी नाही त्या बायका.
पहिल्या कशा मोठ्या काटवटी असायच्या, रवी असायची, रवी लाटणं नाही, रव्या घ्यायच्या, रवीनं का नाही हे करायचं, खर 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 वाजायचं उघडताना ओढताना. बायका लय असायच्या. आणि पुन्हा गौरीचं कान उघडायच्या, प्रत्येक जण आपल्या दारात बायका खेळायला जायच्या, भरपूर बायका खेळायला असायच्या. ही जी आत्याची सुनंदाची होती का नाही, ती लय खेळायला चांगली होती मावशी. उघडलं कान आता.
कोणते खेळतात का आजी?
गौरीचं झिम्मा, फुगडी, गोडा, सूप नाचवायचं, घागर नाचवायची, खीस बाय खीस करायचं. हा आम्ही खेळायला जातो झिम्मा, झिम्मा चिच खाली होळवर पाटला दारात, तिकडे बायका असायचं खेळाय भरपूर, तिकडे खेळायला जायचं.
तू खेळ.
12-1 वाजेपर्यंत खेळायचं, परत बंद करायचं. आता कोण बायका नाही त्या त्या खेळ बी नाही पहिल्यासारखा. पहिल्या काय बायका खेळायच्या बाई, कसल्या सई फुगड्याच्या बायका घालायच्या, काटवटकाना घालायच्या, सगळ्या दारातनं काटवटकाना काटवटकाना, सई फुगडी, खिस बाय खिस करायचं, दोडका खिस, घागरी नाचवायच्या, काय सुप नाचवायची. लय बायका खेळायच्या, किती लावायच्या बायका तरी. आता कोण खेळतच नाही तसं, खेळच नाही आता तसा ना.
बस फुगडी वगैरे, बस फुगडी खेळायचं का?
खेळते त्या बसफुगडी खेळायची, गोडा घालायचा, सगळं खेळायचं, खिस बाय खिस, दोडका खिस असं करायचं, तिकडे एक तिकडे एक अशा काटवटकाना घालायचा, पाठी वेशीन असंही करायचं. लय होतं पहिला खेळ, आता काहीच नाही. कोण आता खेळायच नसते ना बायका, पहिल्यासारख्या आहेत त्या कोण आता. बाय की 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 सुंदर मासा सु सु केळीच्या पानावर एक बामण बसला जेवाई, जेवता जेवता ठसका लागला, उठून घरी गेला, असं म्हणायचं. <laughs> हा केळीचं पान बाय की की सुंदर मासा सु सु असं करायचं.
असं करत होते. हा. हा. ते असं एका असं हे करून असं असं हे करतात ते असं.
पाया एका पायाचा ठेवायचा आणि घोडा घालायचा, असं घोडा घालीत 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 पुढे जायचं, असं फुगडी खाली घालायची, काटोरकाना सगळ्यात लोटणार घालायचं.
हा. अंगठे धरून करतात ते.
हो, अंगठी घालून काटवटकाना. लय बायका, लय बायका खेळायच्या. आमची गयाची तर लय खेळायची अगं, लय तिला खेळायची आलं होतं. पोळ्या सकाळच्या सगळ्या करणार, कान उघडणार, 7 वाजता 8 वाजता जेवणार की सगळ्या बायका गोळा करून खेळाय. ते पाटला दार मोठं होतं, तिथं खेळायच्या. चिच खाली एक असायचा डाव आणि एक होळ बायकांचा डाव खेळायला. आता कोण बायकाच खेळायला नाही ते.
रात्रभर खेळायचे की?
हा 12, 1, 1:30 वाजेपर्यंत खेळायचं, मग जायचं.
रात्रभर खेळायचे?
तेव्हा काय असं कशा चोरा चिटाचं वाघाचं कशाच नव्हतं. आता हे सगळं झालं, आता कोण कोणाला जात नाही खेळायला, बोलवीत नाही कोण, असं झालंय.